उंबर्ले येथे एसटी आणि दुचाकीचा भीषण अपघात, एक जण जागीच ठार तर एक जण गंभीर जखमी. दाभोळ येथून येणारी दुचाकी दापोलीच्या दिशेने येत असताना उंबर्ले येथे आल्यावर दाभोळकडे जात असलेल्या एसटीची जोरदार धडक बसल्याने दुचाकीस्वार जागीच ठार झाला, तर दुचाकीस्वाराच्या मागे बसलेले अन्य एक जण गंभीररित्या जखमी झाले. त्यांना दापोली उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. हा भीषण अपघात सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास उंबर्ले येथे घडला. तैसीन मदरुद्दीन वणकर वयवर्ष पस्तीस राहणार वणकर मोहल्ला दाभोळ यांचा जागीच मृत्यू झाला आहे. तर दुचाकीवर मागे बसलेल्या शमशुद्दीन दांडेकर राहणार दाभोळ यांना गंभीर दुखापत झाली आहे. त्यांना पुढील उपचारासाठी शासकीय उपजिल्हा रुग्णालय दापोली येथे दाखल करण्यात आलं आहे. दाभोळकडून दापोलीकडे येत असता एसटीवर दुचाकी आदळून हा भीषण अपघात झाला आहे.